नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून आदिवासी वाडी येथे ब्लँकेट वाटप. विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आजही नागोठणे गावाच्या हद्दीतील मीरानगर आदिवासी वाडी येथे कातकरी भगिनींना मोफत ब्लँकेट वाटप करण्यात आले. समाजाचे काही देणे घेणे लागते या भावनेतून दरवर्षी विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने कातकरी समाजाला आधार देण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करण्यास सदैव विश्व हिंदू परिषद काम करत राहते. यावेळी कातकरी समाज बांधवांना सध्या असलेल्या कडाक्याच्या थंडीपासून बचाव व्हावा, वीटभट्टीवर काम करताना त्यांना थंडीपासून संरक्षण व्हावं, त्यांचं आयुष्य उबदार व्हावं या हेतूने ही योजना राबवल्या जाते. विश्व हिंदू परिषद प्रत्येक वेळी कातकरी समाजाच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मदत आणि प्रोत्साहन देण्याचे महान कार्य करत असते. यावेळी पे पेन प्रखंड प्रमुख श्री प्रभुदास घरत, श्री गणेश घाग, श्री दत्तात्रय मडवी, श्री धनराज उमाळे यांच्या हस्ते सदर कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकरी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.